दर्यापूर नगरपालिकेचा ढिसाळ कारभार. दर्यापूर नगरपालिकेचा कचरा डेपो बनणार शेतकऱ्यांची डोकेदुखी. सध्या नगरपालिकेमध्ये प्रशासक नगरपालिका चालवत असल्याकारणाने राजा बोले दाढी हाले असेच काहीतरी म्हणावे लागेल. निसर्गाचा संदेश देणारे आणि स्वच्छतेचा पाठ शिकवणारे जर स्वच्छतेचा आणि निसर्गाचा संदेश पाळत नसेल तर शहरातील घाण ग्रामीण भागात नेण्याचे काम दर्यापूर नगरपालिकेने केले आहे. दर्यापूर ते शिवर रोडने भव्य कचरा डेपो चुकीच्या जागेवर करण्यात आला आहे अशी चर्चा दर्यापूर शहरात होताना दिसत आहे आणि या कचरा डेपोत कोटीचा घोटाळा झाल्याचेही बोलले जात आहे. यामध्ये नगरपालिकेचे अधिकारी सामील असल्याचे बोलले जात आहे. हा कचरा डेपो दर्यापूर नदी पात्राच्या जवळ असून या कचरा डेपोमुळे जलप्रदूषण होण्याची शक्यता आहे आणि कचरा डेपो गुराढोराच्या चारा खाण्याच्या जवळ असल्याकारणाने जनावरांच्या आरोग्यासाठी धोका निर्माण होऊ शकते.
स्वच्छतेचा आणि निसर्गाचा संदेश देणारे हेच महानगरपालिका जर स्वच्छता आणि निसर्गाचा संदेश पाळत नसेल तर तर विचार करावा लागेल. मित्रांनो, नुकताच जो दर्यापूर शिवर रोडने जो कचरा डेपो बनलेला आहे, हा कचरा डेपो हा धोक्याची घंटा असल्याचंही बोलल्या जात आहे. कारण जवळच एक नदी आहे, त्या नदीमध्ये जलप्रदूषण या कचरा डेपोमुळे होऊ शकते. अनेक गुरंढोरं त्या नदीकाठी चरायला जातात, त्यांच्या सुद्धा आरोग्याला हा कचरा डेपो धोक्यात येऊ शकते. कोट्यावधीच्या कामात कोटीचा घोटाळा असा हा प्रकार आपल्या चॅनलच्या मार्फत आपण लवकरच उघडकीस करणार आहोत. आणि या संपूर्ण रॅकेटमध्ये एक नगरपालिकेचा बडा अधिकाऱ्याची सुद्धा समावेश आहे. मित्रांनो, ह्या संदर्भातल्या नवनवीन बातम्या आपण आपल्या Sahyadri Maza News चॅनलवर दाख- दाखवतच राहू आणि जुळून राहा Sahyadri Maza News करिता सूरज देशमुख, दर्यापूर.